डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. पलूस येथील बाळासाहेब चोपडे यांना दिल्लीत पर्यावरण क्षेत्रातील केलेल्या कार्याबद्दल मानद डॉक्टरेट. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयातील पर्यावरणप्रेमी व इतिहासाचे शिक्षक बाळासाहेब चोपडे यांनी सुमारे 15 वर्षापासून सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, चला पर्यावरण संवर्धनाचा एक हिस्सा बनूया, दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करूया, माझी वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषण मुक्त करूया हे अभियान राबवलं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना घेऊन पलूस ते पन्हाळा, पलूस ते पावनखिंड, पलूस ते विजापूर, पलूस ते राळेगण सिद्धी, पलूस ते पंढरपूर, पलूस ते कोयनानगर अशा पर्यावरणीय अभ्यास सायकल सफारी आयोजित केलेल्या आहेत. या अभियानाबरोबर ते दैनंदिन जीवनामध्ये स्वतः सायकलचा वापर करीत आहेत. सीडबॉल तयार करून त्यांचे रोपण करणे, झाडे लावणे, झाडे जगवणे, प्लास्टिक मुक्त अभियान राबवणे, स्वच्छता मोहिमे राबवणे असे अनेक कार्यक्रम त्यांनी आयोजित केले आहेत. तसेच पर्यावरण अभ्यासासाठी भूतान, Nepal, Dubai, Switzerland, Australia, Belgium, Netherland, Germany, France या देशांचा अभ्यास दौराही केलेला आहे. ते पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती इतिहास विषयाचे राज्य कमिटीचे सदस्य राहिलेले आहेत. गुणवत्ता विकासाबरोबरच प्रत्यक्ष विद्यार्थ्याला घेऊन गडकिल्ल्यांना भेटी देऊन इतिहास सांगण्याचा त्यांचा उपक्रम सतत सुरू असतो. पर्यावरण व शैक्षणिक या कार्याची दखल घेऊन विश्व सांस्कृतिक आणि पर्यावरण संरक्षण आयोग, न्यू दिल्ली, भारत सरकारची मान्यता व नीती आयोगाशी तसेच अमेरिका युनेस्कोशी संलग्न असलेल्या या संस्थेकडून आचार्य योगेंद्रजी, संस्थेचे अध्यक्ष शुभम सिन्हा यांच्या हस्ते तसेच फिल्म कलाकार बिंदू दारासिंह, दारासिंहचे चिरंजीव यांच्या उपस्थितीत तीन मूर्ती भवन, नेहरू सांस्कृतिक केंद्र, न्यू दिल्ली येथे त्यांना पर्यावरण व शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या कार्याबद्दल मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली.